नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही तोरणपट्टी कशी बनवायची ते दाखवणार आहे. एवढीच करून दाखवणार आहे. ही तुमच्या दाराच्या मापाप्रमाणे नंतर तुम्ही कमी जास्त करू शकतात. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं ते. ते बनवण्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत आणि हे क्रिस्टलचे ड्रॉप मोती मी लाल रंगाचे घेतलेत. तुम्ही कोणत्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. त्याचप्रमाणे 5 नंबरचे ऑफ व्हाईट मोती लागणार आहेत, 50 नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, सुई लागणार आहे. त्याचप्रमाणे सुईवर मी दोरा लावून घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतली. चला तर मग आपण पाहूया हे कसे बनवायचे ते. सुईवरती 6 व्हाईट मणी घेतलेले आहेत. तुम्ही ऑफ व्हाईट मणीसुद्धा वापरू शकता. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायची. त्याचप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालून घ्यायची आणि एक 6चा गोल तयार करून घ्यायचा आहे. सुईवरती 5 पांढरे मणी घेतलेले आहेत आणि आता आपण ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई पका घालायची आणि या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपण या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. सुईवर परत 5 पांढरे मोती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे मगाशी केलं त्याचप्रमाणे कृती करायची आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सर्व मोत्यातनं, सर्व नाही, या 2 मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करायचं आहे, असेच गोल करत जायचे 6चे, प्रत्येक वेळेला 5-5 मोती घालायचे आहेत पांढरे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे 16 गोल करून घेतलेले आहेत. हे पहा, मी इथे तुम्हाला डिझाईन दाखवण्यासाठी 16 गोल करून घेतलेले आहेत. मी डिझाईन दाखवायचे म्हणून 16 केलेले आहेत. तुम्हाला तुमच्या दाराच्या मापाप्रमाणे तुम्ही गोल करून घ्या. मी तुम्हाला डिझाईनसाठी 16 गोल घालून दाखवते आणि डिझाईन कशी करायची हे दाखवते. चला तर तुम्ही करून घ्या. मोठी पट्टी 2.5 फूट दरवाजा असतो किंवा काही काही जणांचा 3 फूट असतो, त्याप्रमाणे तुम्ही मोती गोल करून घ्या. हे पहा, 16 चौकोनांमध्ये साधारण 16 गोलामध्ये 8 इंच झालेला आहे.
तर तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापाप्रमाणे हे असे 6चे गोल तयार करून घ्या. मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, मी 16 चौकोन घालून घेतलेले आहेत. मी तुम्हाला डिझाईन दाखवण्यासाठी 16 चौकोन घातलेले आहेत. हे पहा, आपली या मोत्यातनं सुई येते, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती एक ड्रॉप मोती लाल रंगाचा, 2 पांढरे मोती आणि एक ड्रॉप मोती घालायचे आहेत. याच पद्धतीने घालायचे आहेत, उलटे सुलटे घातले तर उलट सुलट होतील. घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, बाहेर ओढून घ्यायचा आहे दोरा आणि आपण आता परत या मोत्यातनं फिरून, या मोत्यातनं फिरून, या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या सर्व मोत्यातनं एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे हा जो सिक्वेन्स आहे हा व्यवस्थित बसेल. आता आपण काय करायचं आहे, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता सुईवरती एक ड्रॉप मोती मी ज्या पद्धतीने घातलं आहे त्या पद्धतीनेच घालायचं आहे आणि 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई घातली आहे. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आणि या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, या इथून आपली सुई बाहेर आली, आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई घालायची. आता सुईवर आपण एक ड्रॉप मोती आणि 2 व्हाईट मोती घालून घेणार आहे. हे पहा, सुईवरती एक ड्रॉप मोती आणि एक व्हाईट मोती घालून घेतलेला आहे. मग सारखंच करायचं आहे, या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सगळीकडे स्टेप सेम आहे. एक ड्रॉप मोती, 2 व्हाईट मोती घालायचे, या मोत्यातनं सुई घालायची, इथून घालून त्याच्या पुढच्या या मोत्यातनं सुई घालून घ्यायची. आता या शेवटपर्यंत तुम्ही करून घ्या, मी करून घेते, मग दाखवते तुम्हाला पुढे काय करायचं ते. हे पहा, मी शेवटपर्यंत करून घेतलेलं आहे. या मोत्यातनं सुई घालायची. हे पहा, आपल्या इथून सुई बाहेर आलेली आहे. आता आपण 2 मोती, हा चौथा मोती आणि हा पाचवा मोती, या पाचव्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून दोरा ओढून घेणार आहे. सुईवरती 4 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती 2 ड्रॉप मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची. हा जो राऊंडचा पहिला मोती आहे ना, त्या मोत्यातनं सुई घालायची आणि परत या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण परत त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती एक व्हाईट मोती आणि एक ड्रॉप मोती घातला आहे. माझे डायरेक्शन बघा, ड्रॉप मोती घालायचं, तुम्ही उलटा घातलात तर उलटं होईल, हा असाच घालायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, हा जो ड्रॉप मोती आहे ना, यातनं खालच्या बाजूनी सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे इथे असे 3 ड्रॉप मोती फिट झालेले आहेत. आता आपण या 2 मोत्यातनं सुई काढायची, या 2 मोत्यातनं सुई काढायची आणि त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं, एकूण मिळून आपण 4 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. 1, 2, 3 आणि 4, चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याकडे इथे ऑलरेडी 3 मोती आहेत, आपण 3 मोती घेणार आहे आणि हा असा राऊंड पूर्ण करून घेणार आहे. वरती 3 पांढरे मोती घेतलेले आहेत, या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती ड्रॉप मोती घेतले, ड्रॉप मोतीचे डिरेक्शन बघा कसं आहे ते. आणि परत आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे चौथ्या मोत्यातनं, म्हणजे हा ड्रॉप मोती आपण इथून घेतला आहे त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं. आता सुईवरती आपण एक, हा पहा, हा इथून ड्रॉप मोती घेतला आहे, विणून आपण या मोत्यामध्ये आलो आहे. आता सुईवरती आपण एक पांढरा मोती आणि एक ड्रॉप मोती घेणार आहे. सुईवर आपण एक पांढरा मोती आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे. या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे, या दोन मोत्यातनं सुई का बाहेर घालायची आहे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. हा जो पांढरा मोती आहे या मोत्यातनं सुई घालायची आहे. हे पहा, आपली इकडनं सुई आलेली आहे बाहेर. आता आपण या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालून या चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. सुईवरती 2 ड्रॉप मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई घालून पुढच्या दोरा जिथून बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता सुईवरती एक पांढरा मोती आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे. या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि इथे एक राऊंड तयार करायचा. परत मग 4 मोत्यातनं पुढे आलं की 2 ड्रॉप मोती घ्यायचं आहे आणि परत त्याच्या पुढच्या 4 मोत्यातनं सुई बाहेर काढायचे. तिथे परत मग एक व्हाईट मोती आणि एक ड्रॉप मोती घ्यायचा आहे. असे शेवटपर्यंत करून घ्या. मी दाखवण्यासाठी छोटीच पट्टी केली आहे. तुम्ही जर दाराच्या मापाने केली असेल तर शेवटपर्यंत ही ओळ करून घ्या. पुढची ओळ कशी करायची हे तुम्हाला सांगते. हे पहा, माझं शेवटपर्यंत इथे करून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी छोटी पट्टी केली आहे. हे शेवटचे 6 मोती पण घालून झालेत. आता आपण काय करणार आहे, या ड्रॉप मोत्यातनं सुई घालून घेणार आहे, इकडनं सुई बाहेर काढून घेणार आहे. तुम्ही गाठ पण मारू शकतात झाल्यानंतर. आता आपण काय करायचं ते दाखवते. सुईवरती एक ड्रॉप मोती आणि 2 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हा जो पांढरा मोती आहे या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे.
आता आपण या मोत्यातनं ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे. या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे. या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे. दोरा बाहेर ओढून घ्यायचा आहे आणि घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 3 पांढरे आणि एक ड्रॉप मोती घेतला आहे. ड्रॉप मोतीची पोझिशन बघा कशी येते. आणि आता आपण काय करणार आहे, हा जो ड्रॉप मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या तीनही मोत्यातनं फिरून आपण परत या ड्रॉप मोत्यातनं खाली येणार आहे. या तीनही मोत्यातनं फिरायचं आहे आणि या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला एक ड्रॉप मोती आणि 3 पांढरे मोती घालून घ्यायचे. सुईवरती एक ड्रॉप मोती आणि 3 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आणि घट्ट दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या ड्रॉप मोत्यातून सुई घालायची आहे. वरती 2 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता आपण काय करणार आहे, हा जो मोती आहे यातला दुसरा मोती याच्यातनं सुई घालायची. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण या ड्रॉप मोत्यातनं जायचं आहे. सुईवरती एक 5 नंबरचा पांढरा मोती घेतलेला आहे आणि आता आपण काय करणार आहे, या समोरच्या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे हा पांढरा मोती इथे नीट बसेल, असा हा पांढरा मोती बसेल. आता आपण काय करूया, या सगळ्या पांढऱ्या मोत्यातनं फिरून आपण इथे येऊयात या मोत्याकडे. पहा, आपण सगळीकडनं सुई फिरवून फिरवून आपण इथे आलेलो आहे. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं जाऊन या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढायची. दोऱ्यामध्ये एक ड्रॉप मोती आणि एक व्हाईट मोती घेतलेला आहे. आपल्याकडे आता हे 2 व्हाईट मोती आहेत. मग आपण काय करायचं, या मोत्यातनं सुई घालायची आणि परत या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची.
आता आपण या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण सुईवरती 3 पांढरे आणि 1 ड्रॉप मोती घेणार आहे. सुईवरती 3 पांढरे आणि 1 ड्रॉप मोती घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो ड्रॉप मोती आहे यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या 3 पांढऱ्या मोत्यातनं जाऊन या ड्रॉप मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 1 ड्रॉप मोती आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो ड्रॉप मोती आहे या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण या शेजारच्या मोत्यातनं जाऊ आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं, पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. सुईवरती 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. या ड्रॉप मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे आणि सुईवरती एक 5 नंबरचा पांढरा मोती घ्यायचा आहे आणि इथून या समोरच्या ड्रॉपमधनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मोती इथे बसेल. आता माझा दोरा संपलेला आहे आणि तुम्हाला 2 हे कसं करायचे दाखवलेलं आहे. बाकीचं सगळं शेवटपर्यंत ही स्टेप आहे ती तुम्ही करून घ्या. तुम्ही इथे मल्टी कलर पण घालू शकतात. हे तुम्ही आता रेड केलं आहे, इथे जर वर मल्टी कलरचे मोती घातलेत म्हणजे आता हा रेड आहे, तिथे पिवळा, रेड, पिवळा, हिरवा, गुलाबी, जांभळा, तुमच्याकडे जे असेल ते मल्टी कलर घाला. आणि मग हे जे खालची फुलं आहेत ना, मग एक फुल रेड करा, एक फुल ग्रीन करा, एक फुल गुलाबी करा, असे अल्टरनेट फुलं करत जा, खूप छान दिसेल. हे तुम्ही करून घ्या पूर्ण, मीही करून घेते. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला तोरणपट्टी? आता ही मी पट्टी करून घेतलेली आहे. आता तुम्हाला ह्याचं जर तोरण करायचं असेल तर तुम्ही इथे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसे आवडतील तसे लटकन लावू शकतात. पांढरे मोती वापरा, रेड मोती वापरा, गोल्डन वापरा. खाली तुम्ही लोकरीचे गोंडे करून लावा किंवा बेल असतात त्या लावा, काही तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकतात. चला तर मग तुम्हाला कशी वाटली ही तोरणपट्टी? तुम्हाला जर ही तोरणपट्टी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.